ते तुमचे सरपंच बोलले हेच मी तुम्हाला खरं सांगायला येणार होतो, परंतु काही ना काही कारणाने इलेक्शन होऊन गेला, तरी नव्हे तर आपला पराजय झाला वगैरे वगैरे. राजकारणात या गोष्टी घडत असतात. इलेक्शन जरी झाली आणि दहा वीस हजारांनी आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया, मूलभूत पाया राजकारणाचा संपला असं मी मानत नाही. कारण आपल्याला मिळालेली मतं ही काय कमी नाही आहे. कोणाकडे. आता विषय असा आहे की पुढं काय करायचं. तरुण पिढीला हे समजावून सांगायला लागणार आहे की बाबांनो, तुम्ही दुष्काळ बघितलेले नाही, डिसेंबर महिन्याचे टँकर बघितले नाही, तुम्ही रोजगार हमी बघितलेले नाही, तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज बघितलेलं नाही, तुम्ही मालोजीराजे शेती विद्यालय विद्यालय, मालोजीराजे शिवाजीराजे कृषी विद्यालय हे सगळं काहीच बघितलेलं नाही. तुम्ही हे गृहीत धरलेलं आहे. जसं पाणी नसताना असलेलं संस्थान मालोजीराजांनी छत्तीस गावात भाटघर बांधून आणलं, त्या पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि कामात काही ठिकाणी यश आलं. निरालेवर मागे पडले ही वस्तुस्थिती आहे. त्याची कारण ते सांगायला मी कुरोलीला आलेलो नाही. मी आलो हे एवढ्यासाठी सांगायला आलेलो आहे की ते झालंय ते झालंय, लोकांना आपल्याला परत एकत्र करायला लागणार आहे. मीच मागाशी आग्रह करत होतो की तरुण पिढीला बोलून द्या, आपण बोलून जमत नाही सरपंच, तरुण पिढीला बोलतं कारण पाहिजे. त्यांनी पाणी बघून झालं त्यांचं. का तर ते बरुले मास्तरला मिळालं टेंडर, रामराजे पैसे खातो. अहो बोलायला तरी काय तुम्हाला काय लोक बोलतील काय नाही बोलणार त्याच्याकडे लक्ष देत नाही, मी बोलत नाही. मी एक पुढचं तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस नाही. मला मी ज्या राजकारण केलेलं आहे मंडळी, आम्ही शून्यातनं राजकारण केले. बाळासाहेब त्यांनी कोण होतं आपल्याकडे?
कोण
एक माणूस नव्हता.
कोण
श्रीराम सोसायटीची इलेक्शन ही पहिली इलेक्शन.
सुरुवात.